राम राम मंडळी, महाराष्ट्रातील कुस्ती विश्वात गेल्या 2 वर्षांपासून सुरू असलेल्या संघटनात्मक गोंधळामुळे महाराष्ट्र राज्यात दोन दोन महाराष्ट्र केसरी होऊ लागल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. यंदा मात्र हा गोंधळ आणखी गुंतागुंतीचा झाल्याने कुस्तीप्रेमींचा संभ्रम पूर्वीपेक्षा अधिक वाढला आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद या दोन स्वतंत्र संस्थांनंतर परिषदेतीलच लांडगे गट आणि पवार गट अशी फूट पडल्याने आता एकूण 3 वेगळ्या गटांकडून महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अगदी सहजपणे सर्वांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झाला आहे, यंदा महाराष्ट्र केसरी एक होईल का, दोन होतील का, तिघेही आपापल्या गटातून स्वतंत्र विजेते निर्माण करतील? या साऱ्या गोंधळात आता आणखी एक महत्वाचा मुद्दा येऊन धडकला आहे, तो म्हणजे राज्यातील निवडणूक आचारसंहिता. सध्या महाराष्ट्रात नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकांची आचारसंहिता लागू झाली आहे. आचारसंहितेमुळे सरकारी मैदानांचा वापर, निधीची निर्मिती, क्रीडा संकुलाची उपलब्धता, सन्मान सोहळ्यांसारख्या कार्यक्रमांवर बंधने येतात. अनेक कुस्ती स्पर्धा शासनाच्या परवानग्या, पोलीस यंत्रणा, निवास व्यवस्था आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मंजुरीवर अवलंबून असल्याने आचारसंहितेच्या काळात मोठी राज्यस्तरीय स्पर्धा घेणे कठीण होते. या निवडणुका संपत नाही तोवर पुढच्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका घोषित होण्याची शक्यता चर्चेत आहे. जर त्या निवडणुका नगर परिषद निवडणुकांनंतर ताबडतोब जाहीर झाल्या तर आचारसंहिता पुन्हा लागू राहील. अशा परिस्थितीत महाराष्ट्र केसरी सारख्या मोठ्या मानाच्या आणि शेकडो कुस्तीगीरांचा सहभाग असणाऱ्या स्पर्धेचे आयोजन आणखी पुढे ढकलले जाऊ शकते. या सर्व घडामोडींमुळे आता तीनच शक्यता स्पष्टपणे समोर येत आहेत. त्या म्हणजे पहिली शक्यता, एकच महाराष्ट्र केसरी जर सर्व गटांमध्ये शेवटच्या क्षणी तडजोड झाली किंवा राज्य शासनाने एकत्रित आयोजनाचा मार्ग स्वीकारला किंवा अधिकृत मान्यताधारक संघटनेची भूमिका राज्यस्तरावर प्रभावी ठरली तर एकच महाराष्ट्र केसरी आयोजित होऊ शकते. अशा परिस्थितीत स्पर्धा आचारसंहितेच्या रिकाम्या कालावधीत म्हणजेच नगर परिषद निवडणुकानंतर आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर होण्यापूर्वी घाईघाईत घेतली जाऊ शकते. दुसरी शक्यता, दोन महाराष्ट्र केसरी.
मागील 2 वर्षांप्रमाणेच यंदाही महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेतील प्रमुख गट यांच्यात समन्वय न झाल्यास दोन स्वतंत्र स्पर्धा होण्याची शक्यता कायम आहे. आचारसंहिता संपल्यानंतर कोण आधी स्पर्धा घोषित करतो आणि मैदान उपलब्धता कोणाला मिळते यावर या तारखा अवलंबून राहणार आहेत. तिसरी शक्यता, तीन गटांकडून स्वतंत्र महाराष्ट्र केसरी आयोजित करणे. परिषदेतील लांडगे गट आणि पवार गट या दोघांचाही दावा स्वतंत्रपणे कायम असल्याने आणि संघाकडूनही अधिकृत स्पर्धा घेण्याची तयारी असल्याने सर्वाधिक चर्चेत असलेली अवस्था म्हणजे यंदा तीन महाराष्ट्र केसरी होऊ शकतात. स्पर्धांच्या तारखा आचारसंहिता संपल्यानंतर अनुक्रमे काही आठवड्यांच्या अंतरानेही येऊ शकतात. कुस्तीप्रेमींसाठी ही परिस्थिती सर्वात मोठा संभ्रम निर्माण करणारी ठरणार आहे. प्रश्न एवढाच आहे की आचारसंहिता कधी संपते आणि पुढील निवडणुकीची घोषणा कधी होते? त्या दोन घोषणांच्या मध्ये मिळणारी कितीही छोटी वेळ प्रत्येक गट वापरण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र केसरी स्पर्धा या डिसेंबर, जानेवारी किंवा पुढे सरकून फेब्रुवारीतही होऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जात आहे. डिसेंबरमध्ये तर होणारच नाहीत. एकंदरीत पाहता राज्यातील कुस्तीच्या परंपरेने कधीही असा गोंधळ अनुभवलेला नाही. विजेत्यांची संख्या कितीही झाली, परंतु या परंपरेचा आणि खेळाडूंच्या करिअरचा सर्वात मोठा प्रश्न तोच, यंदाचा खरा महाराष्ट्र केसरी कोण? आणि ही स्पष्टता मिळेपर्यंत संपूर्ण कुस्ती विश्व प्रतीक्षेच्या आणि संभ्रमाच्या अवस्थेत राहणार हे मात्र निश्चित आहे. धन्यवाद.